रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
डिबेंचर कपातीवरून दूध उत्पादक शेतकऱ्यांचा गोकुळवर धडक मोर्चा, आंदोलक आणि पोलीस यांच्यात झटापट. राज्यातील आघाडीच्या संस्थांपैकी एक असलेल्या कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक संघ गोकुळ येथे दिवाळीपूर्वी जाहीर झालेल्या फरक रकमेच्या वितरणावरून तीव्र वाद निर्माण झाला आहे. संघाने यावर्षी दूध उत्पादकांना एकशे छत्तीस कोटी रुपयांचा फरक जाहीर केला असला तरी त्यातील सुमारे चौऱ्याहत्तर कोटी रुपये डिबेंचर स्वरूपात रोखून ठेवल्याने शेतकरी आणि दूध संस्था चालकांमध्ये असंतोष उसळला आहे. या निर्णयाविरोधात गुरुवारी हजारो दूध उत्पादकांनी जनावरांसह जवाब दो मोर्चा काढत गोकुळच्या मुख्य कार्यालयावर धडक दिली.
हा अनोखा मोर्चा शासकीय विश्रामगृहातून निघून ताराबाई पार्क येथील संघाच्या मुख्यालयापर्यंत पोहोचला. यावेळी आंदोलकांनी मोठ्या प्रमाणात गाई म्हशी आणल्याने पोलिसांना त्यांना रोखण्यासाठी प्रयत्न करावे लागले. तर पोलीस आणि आंदोलकांमध्ये झालेल्या झटापटीमुळे तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली. गोकुळच्या इतिहासात पहिल्यांदाच दूध उत्पादकांनी कार्यालयासमोर जनावरे बांधून निषेधाचा अनोखा मार्ग अवलंबला. गोकुळ दूध संघाने उत्पादकांना देण्यात येणाऱ्या डिबेंचर रकमेतील चाळीस टक्क्यांहून अधिक कपात केल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला. यामुळे दूध उत्पादकांच्या हातातील फरक रक्कम लक्षणीयरित्या कमी झाली. गेल्या काही वर्षापासून ही कपात सरासरी पंधरा टक्क्यापर्यंत होती, परंतु यंदा ती अधिक असल्याने शेतकऱ्यांचा रोष वाढला. शेतकऱ्यांनी आपल्या गाई म्हशींसह गोकुळच्या मुख्यालयाकडे मोर्चा काढला. शासकीय विश्रामगृहापासून सुरू झालेला हा मोर्चा कार्यालयापर्यंत पोहोचला. जनावरांना कार्यालयात घेऊन जाण्याचा प्रयत्न पोलिसांनी अडवला. परिणामी आंदोलक आणि पोलिसांमध्ये मोठी झटापट झाली. यावेळी आंदोलकांनी थेट कार्यालयात धडक देत व्यवस्थापनाला जाब विचारला. मोर्चाचे नेतृत्व करणाऱ्या गोकुळच्या माजी संचालिका शौमिका महाडिक यांनी सांगितलं की हा मोर्चा गोकुळ संस्थेच्या विरोधात नसून शेतकऱ्यांच्या हक्काच्या पैशासाठी आहे. डिबेंचर स्वरूपात कपात केलेली रक्कम तातडीनं परत मिळवावी अशी मुख्य मागणी त्यांनी केली. तसेच योग्य ती फरक रक्कम न देता कपात करत असल्यास दूध बिलाच्या दरात योग्य वाढ करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. याबाबतचं निवेदन गोकुळ प्रशासनाला दिलं आहे.